राधानगरी तालुका ही खऱ्या अर्थानं लोकराजा राजर्षी शाहू महाराजांची कर्मभूमी. राजर्षींनी तो उभारलेल्या कामांमधून लोकाभिमुख राज्यकारभाराची प्रचिती येते. मात्र राजर्षींच्या नंतर नवीन काही काम उभं करण्याचं दूरच, मात्र त्यांच्या कारभाराचा साक्षीदार असणाऱ्या वास्तू जपणं सुद्धा सध्याच्या पिढीला शक्य होत नाहीये. दुरावस्थेत असलेला हत्तीमहाल हे त्याचंच एक उदाहरण.
आज कोल्हापूर जिल्ह्याच्या हरित क्रांतीमध्ये मोलाचा वाटा असणारं राधानगरी धरण राजर्षी शाहू महाराजांच्या दूरदृष्टीतून साकारलं. या धरणासह तालुक्यातील अनेक लोकाभिमुख कामं त्यांच्या कारभाराची साक्ष देत उभी आहेत. राजर्षींनी संस्थानाकडील हत्तींसाठी बांधलेला हत्तीमहाल ही इथली अशीच एक ऐतिहासिक वास्तू. राजर्षींनी विजयनगरच्या सम्राटांनी बांधलेल्या हत्तीमहलाच्या धर्तीवर बांधलेल्या या हत्तीमहलाच्या दुसऱ्या मजल्यावर सभागृह आणि बैठक व्यवस्था आहे. दुर्लक्ष झालंय. सध्या झाडाझुडपांनी ही वास्तू वेढली आहे. काही सामाजिक भान जपणारी मंडळी अधूनमधून या वास्तूचा परिसर स्वच्छ करतात, परंतु त्याला मर्यादा आहेत. पुरस्कार तरुण मंडळानं नुकतीच या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवली.
या आमचा हा हत्तीमहाल गाव, या हत्तीमहाल गावामध्ये शाहूकालीन हा महाल आहे. यामध्ये 12 ठाणे आहेत, म्हणजे हत्ती 12 हत्ती बांधण्यासाठी एक ठाणे आहेत 12. त्यामध्ये याची पूर्ण दुरवस्था झालेली आहे. वेळोवेळी आम्ही या मंडळाच्या वतीने, पुरस्कार मंडळाच्या वतीने याची डागडुजी केलेली आहे, स्वच्छता केलेली आहे, पण स्थानिक नेत्यांच्याकडून आम्हाला काही याचा पाठिंबा मिळालेला नाही. वेळोवेळी आम्ही त्यांना कल्पना दिली होती, पण त्यांच्याकडून सुद्धा काही सहकार्य लाभलेलं नाही. शासनाच्या वतीने आम्हाला पूर्ण करतो म्हणून, साफसफाई करतो म्हणून, म्हणजे डागडुजीला निधी उपलब्ध करून देतो म्हणून असं आश्वासन दिलं होतं, पण ते काय पूर्ण झालेलं नाही.
अधूनमधून राबवल्या जाणाऱ्या या स्वच्छता मोहिमा स्वागतार्ह आहेत, परंतु शासकीय पातळीवरून या वास्तूचं जतन करण्यासाठी गांभीर्यानं प्रयत्न होणं गरजेचं आहे. इथं येणारे पर्यटक या ऐतिहासिक वास्तूची दुरवस्था पाहून खंत व्यक्त करतात.
आम्ही ह्या ठिकाणी शाहू महाराजांनी ज्या काळात जे जे काही बांधलेलं आहे, इथं बांधकाम केलेलं आहे, धरण म्हणा किंवा दाजीपूर अभयारण्य, हत्तीमहाल, या अशा ठिकाणी ज्यावेळी आम्ही बघायला येतोय तर या हत्तीमहालाची अशी अवस्था झालेली आहे की शासना हे पूर्णपणे सगळं पडलेलं आहे. इथे कुठलीही सोय नाही. तरी शासनाने या हत्तीमहालाची दखल घेऊन ह्याचं पुनर्जन्म म्हणजे पुनर्वसन करून व्यवस्थित बांधकाम करून हे जतन करावं, हीच शासनाला कळकळीची विनंती आहे.
राधानगरी तालुक्याचा बहुतांश भाग हा इको झोनमध्ये येतो, त्यामुळं औद्योगिकरणाऐवजी पर्यटन विकासातून खऱ्या अर्थानं इथल्या अर्थकारणाला चालना देण्यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे.
कधी काळी राजाश्रय अनुभवलेला हा हत्तीमहाल आता दुरावस्थेकडे वाटचाल सुरू आहे. आपण पाहू शकता या हत्तीमहालची कशी दुरावस्था झालेली आहे. हत्तीमहालाच्या भिंतीवरती मोठ्या प्रमाणात वृक्ष आणि वेली वाढल्यामुळे या भिंतींना धोका निर्माण झालेला आहे. अनेक वेळा येथील पुरस्कार तरुण मंडळाने या हत्तीमहालाची दुरुस्ती आणि डागडुजी करण्याचा प्रयत्न केला, परंतु या हत्तीमहालाची पर्यटनदृष्ट्या आणि शाहूंचा एक वारसा जतन होण्याच्या दृष्टीनं या हत्तीमहालाची दुरुस्ती करण्याची गरज आहे आणि पर्यटकांना आकृष्ट होईल या प्रकारे याची डागडुजी करण्याची गरज आहे. परंतु संबंधित विभागाचं या हत्तीमहाल या ठिकाणाकडे दुर्लक्ष असल्यामुळे सध्या हा हत्तीमहाल शेवटची घटका मोजत आहे. 12 हत्तींची ठाणे असणारा हा हत्तीमहाल आज दुरावस्थेकडे वाटचाल करत आहे. ही मोठी शोकांतिका आहे. एस न्यूजसाठी नामदेव कुसाळे, राधानगरी.